बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर नगर परिषद हद्दीतील वाढते अतिक्रमण हटवण्यासाठी राबविण्यात येत असलेली धडक मोहिमेअंतर्गत मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूचे अनेक दुकाने अवैध जागेत अतिक्रमण करून असल्याने सर्व अतिक्रमण हटविणे सुरू आहे. त्याविरोधात व नवीन जागा उपलब्ध करून द्यावी व इतर अन्य मागण्यांसाठी नगर परिषद मेहकर समोर शिवसेना उबाठा शहर प्रमुख किशोरभाऊ गारोडे यांच्या नेतृत्वात सर्व व्यावसायिक दुकानदारांचे साखळी उपोषण सुरू आहे. सदर साखळी उपोषणास अनेक राजकीय पक्ष, संघटना, संस्था, पदाधिकारी, मान्यवर व्यक्ती यांनी पाठिंबा नोंदवला आहे.
नमस्कार, मी किशोर भास्करराव गारोळे, शिवसेना शहर प्रमुख मेहकर. येथे आम्ही आज मेहकरमध्ये जे अ, हुकुमशाही पद्धतीने अतिक्रमण काढणं चालू आहे त्या संदर्भात अ, बसलेलो होतो. आज रोजी मेहकर मार्केट जे होतं पूर्ण राष्ट्रमाता जिजाऊ चौक ते बाबासाहेब आंबेडकर येथे छोटे व्यापारी बसलेले होते. त्यांचं कोणची नोटीस न देता व पूर्ण कल्पना न देता यांनी पूर्ण अतिक्रमण काढलेलं आहे.